जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 4/25 रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे एक 5 ते 6 हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळत आहेत. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा असाच दुवा घ्या, हा दुवा निश्चित तुमच्या पथ्यावर पडणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय चांगल्या प्रतीचे जे टोमॅटो आहेत त्याला देखील बाजारभाव चांगला आहे. जे जे गावठी टोमॅटो आहेत आणि जे संकरित व्हरायटी आहे त्याला देखील बाजारभाव या ठिकाणी चांगल्या प्रतीचा मिळतोय. आता प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव नेमका काय आहे, व्यापारी बांधवांनी कशा दराने खरेदी केलीत हे देखील आपण जाणून घेऊया. नमस्कार. आज 4 डिसेंबर 2025 काय टोमॅटोला बाजारभाव मिळाला?
टोमॅटो होते साधारण 400 ते 600.
600, 700, 750 पर्यंत पण बाजारभाव मिळाला ना?
ते शाहू वाले गेले रेग्युलर आपले.
साऊ काय भाव गेला?
700 रुपये घेतले.
700 रुपये. जास्तीत जास्त
700 वालेच घेतले.
700 रुपये.
हो.
आणि जे आर्यमान 108, मेघदूत,
ते 3.5, 4, 5, 5.5 असे.
नवीन व्हरायटी
नवीन नाही, आता हे रेग्युलर विरांग चालू आहे.
विरांग.
शाहू मेघदूत.
सगळ्यात जास्त आवक कशाची होती?
आवक आता सध्या आर्यमान मेघ शाहूची आहे.
साऊ. साऊचे बाजारभाव वाढतील का काय?
मेघदूत पण साधारण असेच चालणार आता.
असेच राहतील.
हो.
थंडीचा काय फटका बसतो?
हा, मालाला थोडं टिपका येतो थंडीमुळं.
सध्या जास्त माल कुठून येतो?
माल आता सगळीकडे तर बाहेरचेच माल आहे साधारण. बीड बीड साईडचे थोडे गाड्या आहे.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही, बागांवर लक्ष ठेवा, बाजार टिकून राहतील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 4 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळाले. गावठी टोमॅटो जे आहेत हे गावठी टोमॅटो साधारणपणे 700, 750, एखाद दोन वक्कल 800 रुपयांनी देखील गेलेले आहेत. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला सध्या बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळत आहेत, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय. 4 तारखेला प्रत्यक्षात टोमॅटोला काय बाजारभाव मिळालेला आहे, साधारण आवक किती झाली होती हे आपण कैलास शेठ यांच्याकडनं जाणून घेऊया. हो, नमस्कार.
नमस्कार.
आज 4 डिसेंबर 2025 चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
हायब्रिडला 600 650पर्यंत टॉप माल आणि साऊ व्हरायटीला 700 750 800पर्यंत गेले. 800.
800 पर्यंत चांगल्या पद्धतीने.
हो, 800पर्यंत, 800 रुपयापर्यंत.
जास्तीत जास्त बाजारभाव 800 रुपयापर्यंत.
हो.
आज साधारण आवक किती होती?
आवक असेल 5-6 हजार पर्यंत.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय आव्हान, माल निवडून आणायचे प्रतीचे, मग काय.
सध्या किती आवक होती?
आवक 6-7 हजार असेल आवक.
6-7 हजार.
हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 4 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 600 ते 800 रुपयापर्यंतचा मिळाला. अर्थात तो चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला, म्हणजे जी गावठी टोमॅटो साऊ, त्याला बाजारभाव साधारणपणे 700 ते 800 रुपयापर्यंतचा मिळाला आणि ज्या इतर व्हरायटी आहेत त्याला बाजारभाव साधारण 500 650 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे असेच अधिकचे पैसे करून द्या, त्यांचा दुवा घ्या. शेतकरी बांधवांनो, सध्या थंडी आहे, टोमॅटो तोडणी करत असताना काळजी घ्या, वाहतूक करत असताना काळजी घ्या. बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणात आहे. शेतामध्ये काम करताना सतर्क राहा, सोबत एखादा सहकारी ठेवा, मोटार चालू करायला एकटे जाऊ नका. टोमॅटो तोडताना सुद्धा बिबट्या दबा धरून बसू शकतो, तुम्ही काळजी घ्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं कामकाज चांगलं आहे, त्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा टोमॅटो विक्रीला इकडे आणण्याचा कल असतोय. शेतकरी जे दूरवरचे येतात, वाहन सावकाश चालवा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं. वाहन चालवताना कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही याबाबतची काळजी घ्या. माल निवडून आणा. 4 डिसेंबर 2025 रोजी संकरित व्हरायटीला साधारण 400 ते 650 पर्यंतचा बाजारभाव मिळाला आणि जे साऊ टोमॅटो आहेत या साऊ टोमॅटोला साधारणपणे 600 ते 800 रुपयाचा बाजारभाव मिळाला असं व्यापारी बांधव सांगतायत. शेतकरी बांधवांनो, आपण काळजी घ्या, माल निवडून आणा का जेणेकरून टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.